आजकाल उष्णतेचा पारा खूप चढला आहे, तापमानात प्रचंड वाढ झाली आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना घाम येतो. काहींना घरात बसल्यावर सुद्धा घाम येतो, काहींना उन्हात जावं लागतं त्याच्यामुळे घाम येतो. तर घाम येणं ही एक नॅचरल प्रोसेस आहे, परंतु काही जणांना कमी प्रमाणात घाम असो किंवा अधिक प्रमाणामध्ये घाम असो, त्या घामाचा एक दुर्गंध येतो आणि त्या दुर्गंधामुळे अशा लोकांना थोडंसं लाजीरवाणं वाटतं. त्यामुळे चार चौघामध्ये जाण्याची भीती वाटते, त्यांचा कॉन्फिडन्स लो होतो आणि त्यामुळे जेव्हा लग्न समारंभ असो किंवा कुठले कार्यक्रम असो, अशा वेळी आपण जे कपडे घातलेले असतात ते थोडेसे हेवी असतात, त्या कपड्यांवर डाग पडतात आणि ते दिसायला सुद्धा थोडंसं चांगलं वाटत नाही. तर ह्या घाम येण्याची काय कारणे आहेत आणि त्या घामाचा दुर्गंध येण्याची काय कारणे आहेत, आपण घरगुती काय उपाय करू शकतो आणि आयुर्वेदामध्ये यासाठी कोणते लेप, कोणते पावडर सांगितले आहे, काय औषधी सांगितले आहे, या सर्वांची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. घाम येणं ही एक साहजिक प्रक्रिया आहे जी सर्वांमध्ये घडते, हे एक नॅचरल प्रोसेस आहे. आयुर्वेदामध्ये याला स्वेद असं म्हणतात, तर आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये स्वेटिंग, स्वेट असं म्हणतात. तर हे घाम येण्याचे ज्या ग्रंथी असतात तर याला स्वेट ग्लँड्स म्हणतात. तर ह्या आपल्या शरीरामध्ये, सर्वांच्या शरीरामध्ये जन्मतः असतात. स्वेट ग्लँड्स ह्या दोन प्रकारच्या असतात, एक इक्राइन आणि एक ॲपोक्राइन. ही इक्राइन जी ग्लँड आहे ती आपल्या ऑल ओव्हर बॉडीवर असते. आपल्या तळहात, तळपाय इथपासून पूर्ण बॉडीवर जेव्हा आपल्याला घाम येतो तेव्हा तो इक्राइन ग्लँडचा असतो, जो डायरेक्टली आपल्या त्वचेच्या बाहेर तो घाम टाकला जातो. आणि जी ॲपोक्राइन ग्लँड आहे ती जे आपली काखेमध्ये जे केस असतात तिथे आणि प्रायव्हेट पार्ट ग्रॉइन रिजन मध्ये जे केस असतात त्या ठिकाणी ज्या ग्लँड्स असतात, स्वेट ग्लँड्स, त्याला ॲपोक्राइन ग्लँड्स म्हणतात. तर जी इक्राइन ग्लँड असते ती आपलं काय काम करते, जर आपल्या शरीराचं टेम्परेचर वाढलं, तापमान वाढलं तर ते कमी करण्यासाठी जास्त प्रमाणामध्ये घाम सिक्रेट करते. म्हणजे जो घाम आहे तो आपल्याला त्यावेळी जास्त प्रमाणात येतो आणि आपली जी बॉडी आहे ती कूल डाऊन होते, थंड होते. म्हणून ही एक नॅचरल प्रोसेस आहे. आणि ॲपोक्राइन ग्लँडमधून जेव्हा घाम येतो तेव्हा तो जो घाम असतो तो थोडासा मिल्की टाईपचा असतो आणि तेव्हा त्याच्यामध्ये ओडर नसतो. परंतु जेव्हा त्या घामाचा संबंध आपल्या शरीरावरील बॅक्टेरियाशी येतो तेव्हा त्या घामाला एक प्रकारचा दुर्गंध येतो. आता आपण बघूयात की आयुर्वेदामध्ये याबद्दल काय सांगितलं आहे. तर आयुर्वेदामध्ये दोष धातू मलामुलम ही शरीरम असं सांगितलं आहे. तर आपलं जे शरीर आहे ते 3 दोष, 7 धातू आणि 3 मलांपासून बनलं आहे. 3 मल कुठले? तर मल, मूत्र आणि स्वेद. स्वेद हा आपल्या शरीराचा एक मल आहे, तो रोजच्या रोज बाहेर टाकला जातो. जसे की आपल्याला मल आपल्या शरीराच्या बाहेर टाकला जातो, मूत्र आपल्या शरीराच्या बाहेर टाकलं जातं, अशाच पद्धतीने स्वेद सुद्धा आपल्या शरीराच्या बाहेर टाकला जातो. काही जणांना अल्प प्रमाणात घाम येतो, काही जणांना अति प्रमाणामध्ये घाम येतो. तर ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे, ज्या लोकांचं वजन वाढलेलं आहे किंवा ज्या लोकांचं स्ट्रेस, टेन्शन अशा गोष्टींचा सामना करावा लागतो किंवा काही औषधांमुळे सुद्धा अतिप्रमाणामध्ये घाम येऊ शकतो. उन्हाळ्यामध्ये सुद्धा अतिप्रमाणामध्ये घाम येऊ शकतो. काही लोकांच्या जीन्समध्येच असतात, जेनेटिक्स असतात की त्यांच्या वृत्ती असते की अतिप्रमाणामध्ये घाम येणं. तर अतिप्रमाणात घाम केव्हा येतो? जेव्हा आपण पित्त वाढवणारी ज्या गोष्टी आहेत त्या जर केल्या किंवा मेद धातू वाढवणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याचे जी कारणं आहेत त्यामुळे सुद्धा अतिप्रमाणामध्ये घाम येऊ शकतो. त्यानंतर काही औषधांमुळे, काही सप्लिमेंट्समुळे, काही जे खाण्याचे पदार्थ आहेत त्यामुळे सुद्धा अतिप्रमाणामध्ये घाम येऊ शकतो. यामध्ये अति तिखट, मसाल्याचे पदार्थ, खारट पदार्थ, त्यानंतर पचायला जड पदार्थ, भूक न लागल्यास जेवण करणं किंवा आधी जेवलेले न पचल्यावर जेवण करणं, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये जो घाम आहे तो जास्त प्रमाणामध्ये सिक्रेट होतो. तर हा घाम सिक्रेट होतो, परंतु त्याला वास का येतो? कारण की आपल्या शरीरावर ओव्हरऑल सगळीकडे बॅक्टेरिया असतात, परंतु जेव्हा ह्या घामाचा संबंध बॅक्टेरियाशी येतो तेव्हा त्या घामाला एक प्रकारचा दुर्गंध येतो. तर आणि हे झालं एक प्रमुख कारण. त्याच्यानंतर काही औषधांमुळे सुद्धा आपल्या शरीराच्या घामाला दुर्गंध येऊ शकतो. काही आपण सप्लिमेंट्स घेत असतो, झिंक किंवा मल्टीव्हिटॅमिन सारख्या ज्या औषधी असतात त्या घेतल्यावर सुद्धा घामाला एक प्रकारचा दुर्गंध येतो.
तर काही खाद्यपदार्थांमुळे सुद्धा ह्या घामाला दुर्गंध येऊ शकतो. यामध्ये लसूण, कांदा, कॉलीफ्लॉवर, त्याच्यानंतर कोबी, ब्रोकोली यासारख्या भाज्यांमुळे सुद्धा दुर्गंध येतो. काही मसाल्याचे पदार्थ जसे जिरे, कढीपत्ता यामुळे सुद्धा घामाला दुर्गंध येतो. काही आजारांमध्ये जसं की जर डायबिटीज असेल खूप वर्षांचा, त्याच्यामध्ये कीटोॲसिडोसिस झालं असेल त्यामुळे, तर त्या किटोन्समुळे सुद्धा घामाला एक प्रकारचा दुर्गंध येतो. त्याच्यानंतर गाऊट म्हणजे वात रक्त यासारखा जो आजार असेल त्याच्यामध्ये सुद्धा युरिक ऍसिडची लेवल वाढलेली असते, त्याच्यामुळे सुद्धा घामाला एक प्रकारचा दुर्गंध येतो. जे लोक कॅफेनयुक्त पदार्थ अतिप्रमाणात सेवन करतात अशा लोकांच्या घामाचा सुद्धा दुर्गंध येतो, किंवा जे लोक अल्कोहोल पितात अशा लोकांच्या घामाचा सुद्धा दुर्गंध येतो. तर ह्या गोष्टी टाळल्या की घामाचा दुर्गंध येणं सुद्धा कमी होईल. तर हे जे आहेत तर हे पित्त वाढवणारेच ह्या गोष्टी आहेत. एकूण पित्त वाढल्यामुळे ह्या घामाला दुर्गंध येतो. त्यानंतर काही हार्मोनल इम्बॅलन्स झाला असेल, मेनोपॉजच्या वेळेस सुद्धा अतिप्रमाणामध्ये घाम येतो. सहसा हा घाम रात्रीच्या वेळी येतो. त्यानंतर ओव्हुलेशनच्या वेळेस सुद्धा बऱ्याच जणांना थोडासा बॉडी टेम्परेचर वाढलेलं असतं आणि मग घाम येतो, त्यावेळेस सुद्धा त्या घामाला दुर्गंध येऊ शकतो. त्यानंतर लिव्हरचे काही डिसीज असेल, किडनीचे काही डिसीज असेल, त्याच्यामुळे काय होतं की जे आपल्या बॉडीतील जे टॉक्झिन्स आहेत ते जास्त प्रमाणामध्ये सिक्रेट केले जातात, तर त्याच्यामुळे एक ब्लीच स्मेल सारखा एक वेगळा दुर्गंध येतो. तर अशा प्रकारे बरीचशी कारणं आहेत की ज्यामुळे आपल्या जो घाम असतो त्याला दुर्गंध येतो. तर यावर आपण घरगुती काय उपाय करू शकतो हे आपण व्हिडिओच्या पुढे पाहूयात. जर तुमच्या घामाला दुर्गंध येत असेल तर तुम्ही पुढील प्रकारे काळजी घ्यावी. सर्वात प्रथम रोजच्या रोज व्यवस्थित आंघोळ करावी. आंघोळीसाठी अँटीबॅक्टेरियल सोप वापरावा. यामध्ये तुम्ही क्लिअरसील सारखे सोप वापरू शकता जे अँटीबॅक्टेरियल काम करतात आणि घामाचा दुर्गंध कमी करण्यास सुद्धा मदत होते. त्यानंतर तुम्ही आंघोळीसाठी त्रिफळ्याचा काढा वापरू शकता. निंबाची पानं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावी. जे शिरीषाचे झाड असतं त्याच्या पानाचा, सालीचा काढा करून त्या पाण्याने आंघोळ करावी किंवा करंजाच्या पानाचा किंवा सालीचा काढा करून त्याने तुम्ही आंघोळ करू शकता. त्यामुळे घाम कमी होतो, घामाचा दुर्गंध कमी होतो. तसेच त्यामुळे जर घामामुळे खाज वगैरे काही येत असेल तर ते देखील कमी होण्यास मदत होते. त्यानंतर जे आपले कपडे असतात ते सुती कपडे असावे, सैलसर कपडे असावे, जेणेकरून घाम आला तर तो लवकर वाळेल आणि आपल्याला बॉडीचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन राहील. अगदी टाईट कपडे घातल्यामुळे घाम जास्त प्रमाणात येतो आणि तो घाम जो आहे तो लवकर वाळत सुद्धा नाही, मग त्यामुळे बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यानंतर आपल्या काखेतले केस वेळच्या वेळी काढावे, जेणेकरून तो जो घाम आहे तिथले जे रोमरंध्र आहेत ते स्वच्छ राहील आणि तिथे वारंवार मग बॅक्टेरियल इन्फेक्शन होणार नाही. आंघोळ झाल्यानंतर खोबऱ्याचं तेल आणि कापूर त्यामध्ये मिक्स करून ते तुम्ही लावू शकता, जेणेकरून जो अतिप्रमाणामध्ये घाम येणार नाही. त्यानंतर बेकिंग सोडा आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकावं, त्याचा लेप आपण आपल्या काखेमध्ये करावा आणि मग हळूवारपणे त्याला मसाज करून नंतर धुवून टाकावं. त्या अशाच प्रकारे तुम्ही जे ग्रीन टी बॅग्स असतात त्या जी ग्रीन टी बॅग आहे ती थोडीशी पाण्यामध्ये भिजू घालावी आणि ती भिजल्यानंतर ती बॅग आपल्या काखेमध्ये ठेवावी. त्यानंतर जे बटाट्याचे काप असतात ते तुम्ही आपल्या काखेमध्ये लावू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही कोरफडचा गर तिथे लावू शकता. ॲपल सायडर व्हिनेगर जे असतं ते थोड्या प्रमाणात घ्यावं आणि त्यामध्ये पाणी मिक्स करावं आणि एका स्प्रे बॉटलमध्ये भरून त्या बॉटलने स्प्रे आपल्या काखेमध्ये करावा. त्यामुळे तिथले बॅक्टेरिया मरतील आणि घामाचा दुर्गंध येणार नाही. अशाच प्रकारे तुम्ही जो लिंबाचा रस असतो त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून तो स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवावा आणि त्याचा स्प्रे आंघोळ झाल्यानंतर करावा. अशा प्रकारे स्प्रे केल्यामुळे तिथले बॅक्टेरिया मरतील आणि मग घामाचा दुर्गंध येणार नाही. आता आपण बघूयात की आयुर्वेदामध्ये यासाठी काय सांगितलं आहे. तर जे पित्त वाढवणाऱ्या गोष्टी आहेत त्या गोष्टी बंद करणे किंवा कमी करणे, तिखट मसाल्याचे पदार्थ, स्ट्रेस, टेन्शन, रात्रीचं जागरण, विरुद्ध आहार यासारख्या गोष्टींचं सेवन करणे टाळावे. त्यानंतर जास्त प्रमाणामध्ये एक्सरसाइज करणाऱ्यांना खूप घाम येतो, कारण की त्यावेळी आपली जी बॉडीतील उष्णता आहे ती वाढते. तर आपल्या बलाच्या अतिप्रमाणामध्ये सुद्धा व्यायाम करू नये. त्यानंतर अति उन्हामध्ये जाऊ नये. ह्या गोष्टी टाळल्या की घाम सुद्धा कमी प्रमाणात येईल आणि त्या घामाचा बॅक्टेरियाशी संबंध येणार नाही आणि मग घामाचा वास सुद्धा येणार नाही. त्यानंतर लावण्यासाठी बरेचसे लेप आयुर्वेदामध्ये सांगितले आहे. यामध्ये तुम्ही चंदनची पावडर, कपूर कचोरा म्हणजे जे सुगंधी कचोरा असतो तो आणि मुस्ताची पावडर, हे पावडरी एकत्र करून ठेवाव्या आणि त्यातील एक चमचा पावडर घेऊन त्याच्यामध्ये थोडासा कारल्याचा रस टाकावा आणि तो आपल्या काखेमध्ये लावावा. त्यामुळे हा जो घामाचा दुर्गंध आहे तो कमी होण्यास मदत होईल.
त्यानंतर कुळथाचे पीठ बनवून घ्यावे आणि त्या कुळथाच्या पिठाने असं उद्वर्तन करावं. उद्वर्तन म्हणजे ती आपली जी काख आहे, काखेच्या खालचा जो भाग आहे तो असा घासून घ्यावा किंवा त्याचा लेप करून ठेवला, पाण्यामध्ये मिक्स करून त्या पिठाचा लेप करावा, तसं केलं तरी सुद्धा चालेल. आयुर्वेदिक दुकानामध्ये रक्तचंदन, कुष्ठ पावडर आणि खसची पावडर मिळते, त्याचा लेप तुम्ही पाण्यामध्ये करून लावू शकता. त्यानंतर मंजिष्ठा, चंदनची पावडर, शिरीषचे जे झाडाच्या सालीची पावडर आणि करंदाची पावडर आणि त्याच्यामध्ये निंब जे आपले कडुनिंबाची पानं असतात ते वाळून बारीक केलेले पावडर, या सर्वांचं चूर्ण करून ते पाण्यामध्ये मिक्स करून लावावं. त्याने सुद्धा घामाचा जो दुर्गंध आहे तो कमी होण्यास मदत होते. तर तेजपत्ता, सुगंधवाळा, खसची पावडर आणि लोध्राची पावडर हे सर्व एकत्र मिक्स करून त्याचा लेप आपण काखेमध्ये करू शकता. त्याच्यानंतर नागकेशरची पावडर, शिरीषची पावडर आणि करंदाची पावडर याचे मिक्स करून त्याचा लेप करू शकता. हे सर्व लेप करावा किंवा तिथे घासावं, त्यामुळे तिथला जो दुर्गंध आहे, ते रोमरंध्र आहे ते व्यवस्थित मोकळे होतील आणि तिथे वारंवार बॅक्टेरियल इन्फेक्शन होणार नाही. तर अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये आपल्या त्वचेची काळजी घ्या, हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Thank you.